यंदाचं रेल्वेचं बजेट आलं, आपल्या वंदनाताई तिथं प्रतिनिधित्व करतात, सुप्रिया प्रतिनिधित्व करते, साहेब प्रतिनिधित्व करतात, परंतु रेल्वेचं बजेट देत असताना तुमच्या माझ्या Maharashtra तनं बेचाळीस खासदार भाजप शिवसेनेचे निवडून गेले, परंतु नाही त्यांना काही निधी आणता आला. त्यामध्ये आपल्या पुणे पिंपरी चिंचवडच्या मेट्रोचा उल्लेख केला नाही. आता काहीतरी नागपूरच्या मेट्रोचा अंतर्भाव करायचं त्यांचं चाललंय असं ऐकायला मिळतंय. मी परवाच दिल्लीमध्ये गेलो होतो, वंदनाताई तुम्ही पण त्या मिटिंगला होता. आपण पवार साहेबांच्याकडे बसलो होतो, आम्ही साहेबांना सांगितलं, साहेब म्हणले ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये प्रत्येक वेळेस सरकार आपला असेल अशातला भाग नाही, आपण ती कामाचा पाठपुरावा करू. साहेबांच्या शब्दाला आज पण दिल्लीच्या राजकारणामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आदराचं स्थान आहे, त्यांच्या शब्दाला एक वजन आहे, साहेबांच्याकडनं ते आपण करून घेऊ. परंतु हे सगळं करून घेत असताना कुणाला काय मिळालं? अहमदाबादला मात्र मुंबई अहमदाबाद साठ हजार कोटीची रेल्वे मंजूर झाली, बुलेट ट्रेन ती कशी काय मंजूर झाली? साठ हजार कोटी. अरे जसं गुजरातनी तुम्हाला पाठबळ दिलं पंतप्रधान करण्याकरता, तसं या Maharashtra ने पण खासदार निवडून दिले. मग Maharashtra कडे तुम्ही कसं काय कानाडोळा करता, का दुर्लक्ष करता? त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत, किती हो चांगलं सांगितलं, अच्छे दिन आने वाले. आपल्यातल्या पण काही महिलांना वाटलं आता अच्छे दिन येणार आहे. काही काहींनी मतदान तिकडं केलं, काही जण जरा गप्प बसले. सगळ्यांना वाटलं की आता पंतप्रधान मोदी साहेब झाले तर निश्चित बदल होणार. काय बदल झाला? पेट्रोल वाढतंय, डिझेल वाढतंय, सिमेंट वाढतंय, खताच्या किमती वाढतायत. काय स्वस्त झालं? उलट अलीकडच्या काळामध्ये सगळ्यांना वाटायला लागलं की काहीतरी घरगुती गॅस, त्याची किंमत त्या ठिकाणी वाढली. अजून तीन ते चार राज्याच्या निवडणुका आहेत म्हणून जरा दमानी चाललंय. एकदा निवडणुका होऊ द्या, मग तर आजचे दिन कायमचेच बघायला मिळणार. मग तर पाच वर्ष काही दुसरं हातामध्ये राहणार नाही, म्हणजे विधानसभा लोकसभेच्या बाबतीमध्ये. म्हणून आता लोकसभेला जे काही घडलं, लोकशाहीमध्ये दिलेला कौल हा तुम्ही मी मान्य करायचा असतो, तो शेवटी त्यांचा अधिकार आहे, तो शिरसावंद्य मानून आपण पुढे जायचं असतं. पण आता तरी आपण कार्यकर्ता म्हणून बूथ वाईज कमिट्या करून, हजारी कमिट्या करून त्यामध्ये काम केलं पाहिजे. आज आता आल्यापासून मी बघतोय तुमचा उत्साह, इथंच गर्दी त्या ठिकाणी केली, पण ही गर्दी शेवटपर्यंत टिकली पाहिजे. नाहीतर मी मागे गेलो की हे मागचं एक पण नाही, पुढे गेल्यावर मागे बघितलं तर काय नाही, हे इकडे गेला तिकडे गेला तिकडे गेला तिकडे गेला गेला.
ते लोकसभेला तर मी नाव नाही सांगणार, काही मला भाजप शिवसेनेचे खासदार म्हणायचे की म्हणलं येशील का रे निवडून? म्हणलं दादा काही झालं तर पंचवीस हजारांनी का होईना निवडून येईल बघा. म्हणलं पंचवीस, हा म्हणला निवडून येईल. शेवटी काउंटिंग झालं, ती गेला तीन लाखाच्या पुढं. म्हणलं कसं रे? अहो म्हणलं मलाच कळलं ना एवढी मतं कसं काय आली. खोटं सांगत नाही, माझे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे तटकरे साहेबांना माहिती आहे, आम्ही गप्पा मारत बसतो त्यावेळेस ते म्हणतात राव आमचं आम्हालाच कळलं ना एवढी मतं कशी काय आली. अशा पद्धतीचा निकाल जनतेने दिलेला आहे, जनतेने ठरवलेलं होतं. कुठं त्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये त्या प्रचारामध्ये सगळ्या मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये कुठली जाहिरात लागली ती I P L चालू असलं तरी मधनं अधनं I P एलचा बॉल थांबवायचे, पण आमचे मोदी साहेब तिथे यायचेच. आम्ही म्हणायचो अरे थांब थांब आमची विकेट गेली गेली गेली, तोपर्यंत विकेट बघायलाही मिळायची नाही. एवढा प्रचार जोरात चाललेला होता. आता काय म्हणजे आम्हालाही कळलं नाही की दहा वर्ष युपीएचं सरकार देशामध्ये, आपला त्यांचा प्रचार जरा दमानीच चालला होता, पण यांचा लय भारी चाललेला होता. अशा पद्धतीनं एकंदरीत घडलेलं आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचे कौल येतात, प्रत्येकाला तशा पद्धतीनं कौल द्यायचा, पण ती कौल जरा ते ताळमेळ घेतायत का नाही मला कळेनाच. आता एका पक्षाला जागा मिळाल्यात लढवायला एकशे सतरा आणि निवडून येत आहेत एकशे बावीस. आता कसला अभ्यास यांचा चाललाय, गणित कच्चं आहे का मला कमी कळतंय का तुम्हाला कमी कळतंय कळायला मार्ग नाही. हे जे काही चाललंय हे काही काही बाबतीमध्ये वेगळ्या प्रकारची नीती वापरली जाते. माझा जर कार्यकर्ता ह्याच्यामध्ये खचला तर त्याची जबरदस्त किंमत तुम्हाला मला सगळ्यांना मोजावी लागेल. त्याकरता आठी विधानसभा मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी बांधल्यासारखं काही मतभेद जरूर असतील, काही कार्यकर्ते अतिशय चांगले असताना थोडंसं पदाच्या बद्दल मागं कदाचित राहिले असतील, परंतु पद हे सर्वस्व मानायचं त्या ठिकाणी कारण नाही. शेवटी आपला सर्वांगीण विकास, या शहराचं एकंदरीत कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये एक चांगलं वातावरण ठेवणं, जातीय सलोखा त्या ठिकाणी निर्माण करणं, सर्व धर्म समभाव ही भूमिका शेवटच्या माणसाच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करणं. आपण दोन रुपये किलो तीन रुपये किलोनी गहू तांदूळ देण्याची योजना केली, परंतु लोकांनी त्या योजनेकडे जास्त फार बारकाईने बघितलं नाही. त्याच्यामध्ये लोकांना काही त्याच्याबद्दल फार आस्था वाटली नाही आणि त्याच्यातून हा जो काही कौल मिळालेला आहे याबद्दल देखील आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारा अशा प्रकारचा तो कौल त्या ठिकाणी होता.
Mission Maharashtra.